खूप सुंदर अशी एलिफंटा ही Buddha लेणी आहे. या ठिकाणी आपल्याला एलिफंटा Buddha शिल्प देखील पाहायला मिळतो. एलिफंटा Buddha लेणीवरती आपण हे शिल्प बघतोय, ही मूर्ती बघतोय, हे Elephant Buddha मूर्ती आहे. हे हत्ती Buddha आहेत. म्हणजे बुद्धांच्या जन्माच्या आधी बुद्धांच्या आईला राणी महामाया यांना एक स्वप्न पडलं होतं. या स्वप्नामध्ये त्यांच्या पांढऱ्या रंगाचा हत्ती आला होता. हे बुद्धांच्या जन्माचे संकेत होते. म्हणून आपल्याला प्रत्येक Buddha लेणीवरती हत्तीचे शिल्प पाहायला मिळतात, कारण की हे शिल्प आहे हत्तीचे, हे बुद्धांच्या जन्माचे प्रतीक आहेत. राखाडी कलरचा हत्ती हा अनियंत्रित मनाचं प्रतीक आहे, तर पांढऱ्या रंगाचा हत्ती शुद्धता आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. आपले जे नेते मंडळी आहे, नेहरूंपासून ते मोदींपर्यंत, या देशातील व्यापारी, या देशातील मोठमोठे नेते मंडळी आहेत, ते बाहेर देशात जाऊन हेच सांगतात की आम्ही लँड ऑफ Buddha म्हणजे बुद्धांच्या धर्तीवरून आलो आहोत. पण इथे बुद्धांना इतकं मानलं जात नाही. बऱ्याच ठिकाणी बुद्धांना विरोध केला जातो.